भारत मातेचं प्रजासत्ताक दिन सूर्यकांत नाईक म्हणून आमचे एक सिनियर आहेत, त्यांना मी पुढे बोलवतो की त्यांनी इथे वर यायचं आहे. आणि सर्वात प्रथम भारत मातेच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण करायचा आहे. काय वाजवायचं?
भारत माता की वंदे जय हिंद.
जय. यानंतर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करायचं आहे. ध्वजारोहण झाल्यानंतर जनगण म्हणून सुरुवात करायचं आपल्याला. तर मी सूर्यकांत नाईक यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करायचं आहे. एक साथ सलामी दो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की वंदे वंदे. समृद्धतेने आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान राखीन. प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
आज भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय. तर त्यानिमित्त त्यानिमित्त आज विनंती करतो महालक्ष्मी कॅम्पसमधील रहिवासी खारवेकर की त्यांनी ध्वजारोहण करावं.
नंदू. हे घे नंदू.
घ्या एकदम जोरात घे, नाही तर जोरात घे, नाही तर मग ते खाली येईल. राष्ट्रगीताला सुरुवात करायची आहे. जनगण मन
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे
जय. मातरम.
मोठ्याने बोला. शस्यश्यामलां मातरं वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी.
भारत माता
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद, जय हिंद. आजचे प्रमुख पाहुणे आपले राजन बाकलकर साहेब, बँक ऑफ महाराष्ट्र सेवानिवृत्त तसेच हेरंबा टावरमधील अध्यक्ष यांना विनंती करतो त्यांनी राष्ट्रध्वज प्रतिज्ञा घ्यावी. सर्वांनी हात पुढे करा.
आहे
मी ज्याचे प्रतीक आहे
त्या सर्व भौ भौमय्य सार्वभौमय्य समाजवादी धर्मनिरपेक्ष
सार्वभौम्य समाजवादी धर्मनिरपेक्ष
लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करतो.
लोकशाही प्रजासत्ताकाशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करतो.
माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या समृद्ध
माझ्या देशातल्या समृद्ध
आणि विविधतेने नटलेल्या
आणि विविधतेने नटलेल्या
परंपरेचा मला अभिमान आहे.
परंपरेचा मला अभिमान आहे.
त्या परंपरेचा पाईक
त्या परंपरेचा पाईक
होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी.
होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी.
म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
म्हणून मी सदैव प्रयत्न करेन.
मी माझ्या पालकांचा
मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा
गुरुजनांचा, आणि माझे देशबांधव
माझा देश आणि माझे देशबांधव
यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
यांच्याशी निष्ठा राखण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
त्यांचे कल्याण
त्यांचे कल्याण
आणि त्यांची समृद्धी
आणि त्यांची समृद्धी
यातच माझे सौख्य सामावले आहे.
यातच माझे सौख्य सामावले आहे. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
चला चला ए युक्ता ये ना आहेत ना.
लांबून लांबून
गाडी आहे, गाडी गाडी.
थोडा मागे जा.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ घटकालय वरळी अंतर्गत आज येथे भारताचा शहात्तरवा सव्वीस जानेवारी सन दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिन सोहळा संपन्न होत आहे आणि संपन्न झालेला आहे. या निमित्त माझ्या विनंतीस मान देऊन व्यासपीठावरील प्रमुख आदरणीय मान्य व्यक्ती बेंजामिन साहेब उपस्थित आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. आपण जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे इथे मध्य मध्यभागी बसलेले मध्यभागी बसलेले आदरणीय मान्य व्यक्ती हे महाराष्ट्र कामगार कल्याण पुरस्कार विजेते आहेत. हा आमच्या मंडळाचा पुरस्कार असतो आणि त्यांना सन दोन हजार
शहाण्णव नाईन्टी सिक्स
म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली काही इथे वरिष्ठ व्यक्ती आहेत, माता पिता आहेत, काही नवीन भगिनी आहेत, त्यांना हा महाराष्ट्र कामगार पुरस्कार हा मानाचा असतो. ते नोकरी करत असताना त्यांनी सोशल वर्क, सामाजिक क्षेत्रात भरीव कामगिरी केलेली आहे आणि त्यामुळे त्यांना आमच्या महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार लाभला आहे. त्यांचे जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करावे. त्याचप्रमाणे
दुसार दुसार डॉक्टर दुसार.
त्याचप्रमाणे इकडे बसलेले बघा पोलीस गणवेशामध्ये डॉक्टर दुसार साहेब हे प्रत्येक पंधरा पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी उपस्थित आहेत, ते इकडे उपस्थित आहेत. मी त्यांचे मनापासून स्वागत करतो. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे. मान्यवर व्यक्ती आहे, Very good. त्यानंतर मला वेळोवेळी सहकार्य करणारे, मला आता इकडे एक वर्ष झालेलं आहे, दुसरं वर्ष चालू आहे, तसे आपल्या विभागातील लोकप्रिय असे हेरंबा टॉवरमधील अध्यक्ष तसे बँक ऑफ महाराष्ट्र सेवानिवृत्त अधिकारी राजन बाकलकर साहेब यांचे मी मनापासून स्वागत करतो. मॅडम, आणि ते चांगल्या उपस्थितीने आपल्या त्यांच्या आई, त्यांच्या काकी असेल, त्यांच्या आजी असेल, त्यांना झोपेतनं उठून घेऊन आलेले माझ्या विनंतीस मान्य त्या सर्व आणि तुमच्या सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. तसेच मी अनिल आचरेकर साहेब, महाराष्ट्र कामगार कल्याण पुरस्कार विजेते यांचे मी हे तुळशी वृंदावन येऊन स्वागत करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर व्यक्ती बेंजामिन साहेब यांचे स्वागत आमच्या वंदना मॅडम करतील. त्यानंतर आपले गणवेशामध्ये इन्स्पेक्टर डॉक्टर दुसर साहेब हे सेवानिवृत्त करीत आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. फोटो त्याचप्रमाणे आपले आदरणीय बाकलकर साहेब यांचे मी तुळस तुळस वृंदावन येऊन स्वागत करतो.
भारताचा प्रजासत्ताक दिन आपण साजरी करीत आहोत. आपल्या भारताला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस मिळाल एकोणीसशे सत्तेचाळीस साली मिळाला आणि त्या दरम्यान एकोणीसशे पन्नास पर्यंत आपण ब्रिटिशांच्या कायद्यानुसार वागत होतो आणि एकोणीसशे पन्नास साली सव्वीस जानेवारी रोजी आपले भारतरत्न माननीय बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहकाऱ्यांसोबत यांनी आपल्या भारताची घटना लिहिली व ती आपण घटना सव्वीस जानेवारी दोन एकोणीसशे पन्नास साली आपण स्वीकारून आपल्या भारतामध्ये आपला स्वतःचा कायदा आपण चालू केला. त्याप्रमाणे आज आपण इथे सगळे या प्रजासत्ताक दिनाकरिता जे उपस्थित राहून कार्यक्रम आपला झालेला आहे. त्यासाठी सर्वांचे प्रजासत्ताक दिनानिमित्त अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मी बेंजामिन साहेबांना विनंती करतो, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आपण हा कार्यक्रमाला प्रजासत्ताक दिन ते कार्यक्रमाला माझं स्वागत करतो. आणि भारत माता की जय. आणि तसंच मला या भारताविषयी फार अभिमान आहे. म्हणजे मी माझ्या ह्याच्यामध्ये खरं बघायला गेलं तर मराठी संस्कृती जास्त आलेली आहे. त्याच्यामुळे वीर सावरकर यांच्याविषयी मला फार आदर आहे. त्यांच्याविषयी कोणी काही बोललं ना वाईट तर मला एवढा राग येतो मनातल्या मनात, पण काय करता येत नाही. पण वीर सावरकर हे माझे खरे म्हणजे जास्त तर माझ्या मनामध्ये त्यांच्या त्यांच्याबद्दल फार फार आदर आहे.
आदर्श व्यक्ती. धन्यवाद साहेब. यानंतर मी पोलीस इन्स्पेक्टर माजी निरीक्षक दुसरा डॉक्टर दुसरा साहेब यांना विनंती करतो, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. आगे इकडे.
सात रस्ता परिसरातील सर्व सुज्ञ नागरिक बंधू भगिनी, मंचकावरील सन्माननीय अध्यक्ष महोदय आणि अधिकारी वर्ग, वंदनाताई आणि मित्रांनो, भारताचा छप्पन्नावा हा सॉरी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जरी आपण ही स्वीकारली असली तरी त्याची सुरुवात आधीपासून दोन तीन वर्ष झालेली आहे. भारतात कामगार चळवळ आपल्याकडे सुरू झाली पहिल्यांदा तेवीस जुलै एकोणीसशे आठ रोजी लोकमान्य टिळकांना शिक्षा झाली सहा वर्षाची. कामगार सगळे रस्त्यावर आले आणि कामगारांनी मुंबई बंद पाडली. आपल्या सात रस्त्याला एकूण सात रस्त्यावर आठ गिरणी होत्या. आठ गिरण्यांचे एक लाख कामगार इथे आले सर्कलमध्ये आणि सहा वर्ष शिक्षा झाली टिळकांना, म्हणून सहा दिवस हे सर्कल बंद करून ठेवलं होतं. एकही ब्रिटिश रस्त्यावर उतरला नाही. हा आपला स्थानिक इतिहास आहे, आपला इतिहास आहे, आपल्याला त्याचा गर्व आहे. आणि त्याच्यानंतर मग चळवळी सुरू झाल्या, भारत छोडो वगैरे वगैरे आधी झालं. फक्त सुरुवात झालेली आहे ती सात रस्त्यावरून झालेली आहे. आपल्याला त्याचा अभिमान आहे.
हे आता जिथे लॉकअप आहे त्या लॉकअपमध्ये ऑफिस होतं, त्या ऑफिसमध्ये युरोपियन लोक आतमध्ये लपून बसलेले होते. पण या गिरणी कामगाराने कोणाला मारलं नाही, काही नाही, काही नाही, एकही रक्ताचा थेंब न सांडता सहा दिवस ही लढाई चालू ठेवली होती. आपल्याला याचा अभिमान आहे. हा स्थानिक इतिहास आहे. आपण सगळ्यांनी ते अभिमानाने ते सांगायला पाहिजे होतं. या निमित्ताने आपण इथे आलेले आहोत. आणि पहिला सार्वजनिक गणेशोत्सव जो लोकमान्य टिळकांनी सुरू केला अठराशे सत्त्याण्णव मध्ये, त्याची पण सुरुवात आपल्याकडे झालेली आहे. सात रस्ता हे स्वातंत्र्य चळवळीचं केंद्र आहे. नामघोषी हे त्याच्यामध्ये होते वगैरे. सात रस्त्याला नावं दिलेले आहेत. हे सगळे स्वातंत्र्यवीर आहेत. या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना मी अनेक शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलावलं, मी अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद. आणि एक आहे, आता गेल्या रविवारी ज्या मुंबईमध्ये धावण्याच्या स्पर्धा झाल्या, आता गेल्या कित्येक वर्ष मी पाहत आहे आपल्या भागातून हे नाईक साहेब आहेत ना, ते एकटे धावत जातात इथून ते किती किलोमीटर? वय वर्ष किती? वय किती?
वय किती आहे तुमचा?
एकोणसत्तराव्या वर्षी सुद्धा इथून एकवीस किलोमीटर आपले प्रतिनिधी म्हणून जातात तिकडे, सात रस्त्याचे प्रतिनिधी, त्यांचा सत्कार करण्यात येतो या ठिकाणी.
Thank you sir.
हा, त्या दादांना पण द्या, नाईक साहेबांना द्या.
लिहिलेलं आहे आणि त्या उपक्रमाचा आपण फायदा घेत असणार आणि घ्यायलाच पाहिजे. का सरकार आपल्याला जे उपक्रम देते ना, शिवणकाम असो, भरतकाम असो किंवा तुमचे ब्युटी पार्लरचा असो किंवा आणि खेळाचे काय साधनं असो, या सर्व साधनांचा तुम्हाला शिष्यवृत्ती, मुलांना शिष्यवृत्ती पण त्या ठिकाणी दिली जाते. पन्नास पन्नास हजारापर्यंत तुम्हाला शिष्यवृत्ती.
काढला काय हे मार, दोन दोन मार.
ते थांब ना, फोटो काढू दे.